भगवान परमात्मा प्रसन्न झाले. रुसला ध्रुव कवतिके, रुसला होता तो, सहज रुसला होता, पण बुझाविला देवोनी भातुके ध्रुव पदाचे, त्याची समजूत काढली आणि काय दिलं त्याला? बसायचं होतं मांडीवर, पण त्याला भातुकं दिलं, खाऊ दिला. सामान्य खाऊ दिला का भगवान परमात्म्याने? ध्रुव पदाचा खाऊ दिला. म्हणजे बसायचंय ना तुला, इथं बस, इथं अशा ठिकाणी तुला बसवतो की सगळे लोक तुला प्रदक्षिणा करतील, तू स्थिर राहशील. आढळपदी बाळ बैसविला ध्रुव, क्षीराचा सागरू उपमन्या. हे सगळं सामर्थ्य भगवान परमात्म्याचं आहे. म्हणजे म्हणून समर्थ जे जे करी ते न हो न ये चराचरी, तुम्ही संत तया परी बोलवा माते. आणि आम्हाला माहिती आहे, जे भगवान शंकरांच्याकडे सामर्थ्य आहे, भगवान विष्णूकडे आहे, तेच तुमच्याकडे आहे. आणि म्हणून तुमच्या सामर्थ्याने आम्हाला काय प्राप्त झालेलं आहे ते पुढच्या ओवीत सांगतात. पुढच्या ओवी बघा, वाचा. तैशी जे ब्रह्मविद्या रावो, सकळ शास्त्रांचा विसवता ठावो, ते भगवतगीता ओविये गावो ऐसे केले. वास्तविक पाहता आमच्या आवाक्याबाहेरचं काम. ज्ञानोबारायांनी सुरुवातीलाही हे सांगितलंय, शेवटी हे सांगितलंय, गीता हे माझ्या आवाक्याच्या आतली नाही. सुरुवातीला बोलले ज्ञानोबाराय, सुरुवातीला हे अपार कैसे के कोणे कवळावे, महातेज कवने धवळावे, गगना मुठी सुवावे मशके केवी. चिलटाने आकाशाला आपल्या मुठीत घ्यायचं, तिथल्या वया पाहिजेत मला आता. आयसे जे आगाध, जेथ वेडावती वेद, तेथ अल्पमी मतिमंद काय होय. म्हणजे गीता म्हणजे काय सामान्य आहे का हो? या गीतार्थाची थोरी स्वयश्री शंभू विवरी. भगवान परमात्म्याच्या मुखातून आलेली ही अक्षर आहेत, सामान्य आहेत. याच्यावर टीका लिहायची म्हणजे संपूर्ण महाभारताचं सार आता भारत कमळ परागू म्हटलंय अर्जुनेशी. एवढी व्यापक असलेली गीता, बाप बाप ग्रंथ गीता, जो वेद प्रतिपाद्य देवता श्रीकृष्ण वक्ता जे ग्रंथी, अशी गीता. आणि ती गीता त्या ठिकाणी आता मराठीत करायची.
हेची भले. भगवान शंकरांची सुद्धा त्या ठिकाणी मती चालत नव्हती, पण अशी गीता जरी असली तरी सुद्धा ज्ञानोबाराय म्हणतात तुमची कृपा झाल्या. अहो त्या उपमन्याला जशी भगवान शंकरांनी क्षीराब्धीची वाटी दिली, जसं त्या ध्रुवबाळाला आढळपद दिलं, तसं तुम्ही आम्हाला आमच्याकडून हे करून घेतलं. तैसी ब्रह्मविद्या रावो, ही ब्रह्मविद्येचा राजा आहे. कोण? गीता आहे. गीतेची विशेष नाही ती. तैशी ब्रह्मविद्या रावो, सकळ शास्त्रांचा विसवता ठावो, ते भगवतगीता ओविया गावो ऐसे केली. अशी भगवतगीता ओवींनी गायची, म्हणजे भगवद्गीतेवर ज्ञानेश्वरी लिहायची, त्याच्यावर ओव्या करायच्या. ऐसे केले, माझ्याकडून तुम्ही ओव्या करून घेतल्या, पण ही भगवतगीता काही सामान्य होती का? त्या भगवद्गीतेला दोन विशेषणं दिली ज्ञानेश्वर महाराजांनी. कोणती कोणती दिली? एक गीता म्हणजे माझ्याकडे नका बघू, ओव्यात बघा काय ते. तैसे ब्रह्मविद्या रावो, गीता म्हणजे ब्रह्मविद्येचा राजा आहे. आणि दुसरं विशेषण दिलं सकळ शास्त्रांचा वसविता ठावो, विसवता ठावो, बरोबर, वसवता नाही विसवता, बरोबर आहे, विसंवता ठावो. म्हणजे एक तर ब्रह्मविद्येची राजा असलेली, साम्राज्ञी असलेली गीता आहे, आणि सगळ्या शास्त्रांचा विसवता, बरं का, मी वसवता म्हणत होतो, वसवता म्हणलं की अर्थ बदलला, विसवता. बघा वचा वी झाला तरी अर्थ बदलतो की नाही. मला असं वाटलं सगळी शास्त्र गीतेत आहेत म्हणून वसवता ठाव, वसवता नाही, सगळ्या शास्त्राला विश्रांती देणारी गीता आहे. सगळ्या शास्त्र विश्रांती करायला कुठे येतात? गीतेमध्ये येतात. आणि गीता काय आहे? ब्रह्मविद्येचा राजा आहे. पहिल्यांदा ब्रह्मविद्या हीच राजा आहे. विद्या अनेक आहेत जगामध्ये, पोट भरण्याच्या विद्या भरपूर आहेत जगामध्ये, आणखीन लौकिकातल्या सगळ्या विद्या जगामध्ये भरपूर आहेत, पण या विद्येचं वर्णन करताना 9व्या अध्यायात भगवंतांनी वर्णन केलं, राजविद्या राजगुह्यम पवित्रमिदम उत्तमम. जे जाणनी आघवे आची आगावी, गुरुत्वाची आचार्य पदवी, सकळ गुह्यांचा गोसावी पवित्रा राव. ब्रह्मविद्येला राजा का म्हटलं? ही राजांची विद्या आहे म्हणून नाही, राजांची होती पूर्वी, पण ही विद्या प्राप्त केलेला राजा बनतो.
काया मने वाचा जो सेवक होईल येचा, तो स्वानंद साम्राज्याचा राजा होतो. राजा होतो म्हणजे तुम्ही म्हणाल म्हणजे लगेच मला काय हत्ती घोडे बिडे मिळतील का? नाही नाही, मधुकरीच खावी लागेल. पण मनाचे तुम्ही राजे व्हाल, आनंदाचे राजे व्हाल. कदाचित तुमची राहण्याची सोय नसेल, तुम्हाला जेवायला नाही मिळणार, पण तुमच्या आनंदाला काही कमी मिळणार नाही. आत्मस्वरूपाचे राजे, आनंदाचे राजे, असे राजे प्राप्त करून ज्ञानाचं राज्य प्राप्त करून देणारी ही राजा आहे ती. आत्मा अवतरविती मंत्र अक्षरी ये म्हटले. साचची बोलाचे नवे शास्त्र हो, म्हणून जगी गीता मिया आत्मेनी पतिव्रता. ही आत्मेची पतिव्रता आहे, म्हणजे जिथं ही पतिव्रता अशी आहे की जिथं आत्म्याला प्रगट करणारी आहे. म्हणून पहिली ही ब्रह्मविद्या जी आहे ती राजा आहे, पण गीता जी आहे ती या ब्रह्मविद्येची राजा आहे. म्हणून काय तैसे ब्रह्मविद्या राव म्हटलंय, म्हणजे ब्रह्मविद्येला सुद्धा देणारी गीता आहे. राजा स्वतंत्र असतो, राजा जो असतो तो काही देऊ शकतो आपल्याला. तशी गीता म्हणजे ब्रह्मविद्येची साम्राज्ञी आहे, ब्रह्मविद्येची मालक आहे. तुम्ही गीतेची सेवा करा, तुम्हाला ब्रह्मविद्या प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून
वाटाती ते वाटी श्लोक पद लावाना तो कोटी.
तो ब्रह्मतेची पुष्टी येईल अंगा. अनेक ठिकाणी गीतेचं वर्णन करताना तुम्हाला ही ब्रह्मविद्या देणारी आहे.
मी बोलू काय गीता हे माझी उन्मेष लता, जाणे तो समजता मोहामुक्ता.
हां, लता, हो, जनाबाईंनी वर्णन केलंय ज्ञानेश्वरीचं. ब्रह्मज्ञानाने गोमटी, भाव अक्षराची गाठी ब्रह्मज्ञानाने गोमटी, ब्रह्मज्ञानानेही शोभणारे म्हणतैसे ब्रह्मविद्या रावो. पुढे म्हणतात सकळ शास्त्रांचा विसवता ठावो. सर्व शास्त्रांचा विश्रांतीचं स्थान जर कोणतं असेल तर गीता आहे. म्हणजे सगळी शास्त्र जी आहेत गीतेमध्ये विश्रांती करतात, विश्रांतीला आलेली आहेत. शास्त्र म्हणजे काय हो? शास्त्र कशाला म्हणायचं? शासन करतं त्याला म्हणायचं शास्त्र. आपल्या जीवनामध्ये जे अनुशासन करतं त्याला काय म्हणायचं? शास्त्र. काय खाल्लं पाहिजे, काय पिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, हे जे आपल्याला सगळं सांगतं ते शास्त्र. किंवा आज्ञापज्ञापकत्वम शास्त्रस्य शास्त्रत्वम, जे आपल्याला माहिती नसतं ते आपल्याला सांगतं त्याला काय म्हणतात? शास्त्र म्हणतात.
शास्त्र शब्दाच्या अनेक व्याख्या आहेत. आपल्या हिताहिताचा विचार केलेला आहे, त्याला शास्त्र म्हणतात. ईशो जीवो जगत धर्मस्तत्वम इति पंचविषया यत्र निर्णीयते तत्र शास्त्रम. ज्याच्यात ईश्वर कशाला म्हणतात, जीव कशाला म्हणतात, जगत कसं निर्माण झालं, हा विचार केलेला असतो, त्याला काय म्हटलंय? शास्त्र. अनेक शास्त्र आहेत आपल्याकडे. 6 नास्तिक शास्त्रकार आहेत आणि 6 आस्तिक शास्त्रकार आहेत. 6 नास्तिकांचा विचार सोडा, आस्तिक शास्त्रकारामध्ये सुद्धा न्याय, वैशेषिक, योग, सांख्य, पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा ही शास्त्रकार आहेत. परंतु गीता अशी आहे की ह्या गीतेमध्ये सगळी शास्त्र विश्रांती करता आलेली आहेत. आणखीन भरपूर बाकीची शास्त्र आहेत, त्याचा आपल्याला विचार करायचा नाही. त्याला आपण शास्त्र म्हणायचं का नाही म्हणायचं हाही विचार आहे. नीतिशास्त्र आहे, आणखीन बाकीचं रसायनशास्त्र आहे, भौतिकशास्त्र आहे, हे सगळी शास्त्र आहेत, लौकिका करतायत. पण इथे हे जे शास्त्र आहे, गीताशास्त्र जे आहे ते खरं शास्त्र आहे. गीतेमध्ये भगवंतांनी सगळी शास्त्र आणलेली आहेत. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, तुम्हाला सगळी शास्त्र शिकायची काय गरज नाही, एक गीता शिका. म्हणून जाणतया सवा गीताची एकी सेवा, काय करा लाघवा शास्त्रीयरी. सगळी शास्त्र शिकली आणि गीता नाही शिकला, अपूर्ण राहू शकतो. पण गीता शिकला, सगळी शास्त्र शिकल्यासारखं आहे. एकम शास्त्रम देवकी पुत्र गीतम असं म्हटलेलं आहे. सगळ्या शास्त्रांचं सार भगवंतांनी सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदनाहा अशा पद्धतीची गीता आहे. म्हणून आघवीची शास्त्रे अविद्या विनाशाची पात्रे वाचोनी न होती स्वतंत्रे आत्मबोधी, शास्त्र वाच्ये अर्थे फळे मग आपण मावळे तैसे नवे हे सगळे परब्रह्मचे. बाकीची शास्त्र जे आहेत आपल्याला उपयुक्त आहेत. प्रत्येक शास्त्राचा काही ना काही उपकार आहे, थोडं पुढं घेऊन जातं, पुढं घेऊन जातं, पण ते शास्त्र शेवटपर्यंत येत नाही. पण गीताशास्त्र असं आहे की हे गीताशास्त्र तुम्हाला ज्ञानोबाराय म्हणतात शास्त्रे वाच्ये अर्थे फळे. शास्त्रात वाच्य जे आहे, अर्थ आहे, त्याने फल मिळतं. मग आपण मावळे, पण ते शास्त्र बाजूला होतं. तैसे नव्हे हे सगळे परब्रह्मचे. गीताशास्त्र मात्र परब्रह्म स्वरूप आहेत. इतर शास्त्र जे आहेत आत्मबोध झाल्यानंतर त्यांचा परित्याग केला तरी चालेल, पण गीताशास्त्र असं आहे याचा परित्याग कधीच करायचा नाही.
कारण हे परमात्मा स्वरूप आहे, भगवत स्वरूप आहे. म्हणून ही गीता जी आहेत सकळ शास्त्रांचा विसवता ठाव. सगळी शास्त्र जी आहेत ती विश्रांती करता गीतेमध्ये येतात. गीता शिकल्यानंतर सगळी शास्त्र शिकल्याचं फळ प्राप्त होतं. आणि अशी ही गीता आहे, ती गीता ज्ञानोबाराय म्हणतात ते भगवतगीता ओविये गावो ऐसे केले. ती भगवतगीता ओवीमधून गाण्याचं सद्भाग्य सामर्थ्य आम्हाला तुम्ही दिलं. वास्तविक पाहता आमच्या बोलण्यातून एवढं काही निघेल असं आम्हाला वाटत नव्हतं, कारण बोलण्यातून काय निघतं हे आम्हाला माहिती आहे ना. तुमच्या आमच्या बोलण्यातून काय निघतं, वाजू द्या 5 वाजले तरी काय, आता थोडंसं उशिरा सुरू झालं आहे. बोलण्यातून काय निघतं मग ना तरी त्या ज्ञानोबाराय म्हणतात, जे बोलण्याचे राणी हिंडता, नायकी जे फळली अक्षराची वार्ता, परिते वाचाच केली कल्पलता विवेकाची. ज्ञानोबारायांनी फार सुंदर लिहिले, जे बोलण्याचे राणी हिंडता. आतापर्यंत बोलण्याच्या रानात हिंडत होतो. बोलण्याची रान आहे. आता रान असतं ना, त्या रानात काय काय असतं? अनेक प्रकारची झाडं असतात. काही चांगली झाडं असतात, काही मध्यम झाडं असतात, काही निकृष्ट झाडंसुद्धा असतात. हेवराचं झाडसुद्धा असतं, बाबळीचंसुद्धा असतं, बोरीचंसुद्धा असतं, चंदन त्याच्यात आंब्याचं असतं, पेरूचं झाडसुद्धा असतं, त्याच्यात चंदनाचं झाडसुद्धा असतं. तसं हे बोलण्याचं एक रान आहे. मी बोलतो, तुम्ही बोलता, ते बोलतात, ते बोलतात, हे बोलण्याचं काय आहे, सगळ्यांचं रानच आहे. किंवा जेवढे काही आतापर्यंत ग्रंथ आहेत, कथा कादंबऱ्या आहेत, ही सगळी बोलण्याची रानच आहेत. त्या बोलण्याच्या रानात हिंडायला जर लागलो तर काय हो, काही ठिकाणी बोरीचे काटे टोचतात, काही ठिकाणी बाबळीचे काटे मोडतात. आपल्यात काय सगळे सारखेच आहेत का? कोणाचं बोलणं कसं आहे, कोणाचं बोलणं कसं आहे, कोणाचं बोलणं साचा आणि मवाळ, आणि कोणाचं बोलणं वृष्टी जैशी इंगळाची, काय नाराची चिकुटी. ज्ञानोबारायांनी चांगलं बोलणंही सांगितलं आणि वाईटही बोलणं सांगितलंय. ओव्या सांगा हो, नुसतं असं असं करून काय होणार आहे? चांगलं बोलणं कसं असतं आणि वाईट बोलणं कसं असतं, ज्ञानोबारायांनी सगळं सांगून ठेवलंय ना. हा, साचा आणि मवाळ, मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, चांगलं बोलणं आहे. वाईट बोलणं जाऊ द्या, वाईट बोलणं काय करायचं आहे, आपण वाईट बोलतच नाही, आहे की नाही? बोलण्याचे राणी हिंडता, त्या बोलण्याच्या रानात आतापर्यंत हिंडलो, काय मिळालं? ज्ञानोबाराय म्हणतात त्या बोलण्याच्या नायकी जे फळली अक्षराची वार्ता. त्या रानात एवढं हिंडलो आतापर्यंत, बरंचसं वाचलं आतापर्यंत, बरंचसं ऐकलं, पण कुठंही अक्षराची फळली वार्ता नायकी जे अक्षर फलद्रूप झाली अशी वार्ता सुद्धा ऐकायला मिळाली नाही हो. त्या अक्षराला काय फळ आलं, काही झाडं असतात असे असतात की ते झाडांना काहीतरी फळ येतं, काहींना नुसती फुलंच येतात, काहींना फळं येतात, पण काहींना नुसते काटेच असतात. ज्ञानोबाराय म्हणले या बोलण्याच्या रानात आतापर्यंत आम्ही हिंडलो, पण आम्हाला कुठेही फळाचं झाड भेटलं नाही. नाही की जे फळली अक्षराची वार्ता, अक्षराला फळ आलंय अशी कानावर वार्ता सुद्धा आली नाही. एवढे बोलणं ऐकलं किंवा एवढं बोलणं आतापर्यंत बोललो कोण? आम्ही असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. ज्ञानेश्वर महाराजांच्या बोलण्याला महत्त्व आहे, पण त्यांनी आपलं सांगितलंय. आतापर्यंत एवढे बोललो, ज्ञानोबाराय म्हणतात मी सुद्धा एवढं बोललो, पण तिथे कुठेही आम्हाला त्या अक्षराला फळ आलेलं दिसलं नाही. आतापर्यंत हिंडत होतो, पण आता मात्र तुमची कृपा झाली. आणि त्या कृपेचा परिणाम काय झाला? काय झाला? श्रीराम झाला. परिते वाचाच केली कल्पलता विवेकाची. आता मात्र आमची वाचा विवेकाची कल्पलता झाली. आतापर्यंत आमची वाचा हिंडत होती कुठं? रानात. आणि त्या वाचेला कुठेही आम्हाला फळलेलं अक्षर फळलेलं दिसत, त्या अक्षराचा अर्थ किंवा अक्षराला फल आलंय असं आम्हाला आतापर्यंत कधीच वाटलं नाही, आढळलंच नाही. अहो वार्तासुद्धा कानावर आली नाही आमच्या. पण आज मात्र आम्ही बोलायला लागलो, आमच्या वाणीत काय निर्माण झाली? कल्पलता आली. कल्पलता म्हणजे मनोरथ पूर्ण करणारी ज्ञानेश्वरी. ज्ञानराज माझी योग्याची माऊली, जेने निगमवल्ली प्रगट के. पण हे सगळं सामर्थ्य कोणाचं आहे? तुमचं आहे. आणखीन थोडासा विचार यावर करायचा आहे आणि उद्याच्या प्रवचनात त्याचं चिंतन करायचं आहे. तर उद्या आपलं क्रमाचं प्रवचन नाही, परवापासून आपल्या इथे कार्यक्रम आहे संत ज्ञानेश्वर महाराजांचं संगीत.